मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, चार दिवसापूर्वी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी विधानसभेमध्ये काही चर्चेमध्ये भाग घेत असताना आपल्या मतदारसंघातील अवैध धंद्याचा पाढा वाचला आणि पाढा वाचल्यानंतर संपूर्ण परिस्थिती त्यांच्या मतदारसंघामध्ये काय काय चालू आहे, काय काय बंद आहे, काय काय गुप्त मार्गाने चालू आहे, काही उघड चालू आहे, काही पोलीस स्टेशनच्या बाजूनच चालू आहे, काही एस पी कार्यालयाच्या बाजूनं चालू आहे, तर काही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाला चपेटून संपूर्ण कार्यालयाच्या परिसरामध्ये सुरू आहे. अगदी या स्वरूपाची संपूर्ण अशी माहिती त्यांनी शासनाला अवगत केली आणि अपेक्षा केली की या धंद्यातून करोडो रुपये जो निधी किंवा वरकमाई ही सरकारला जाते आणि त्यामुळे आमच्या शहराची कायदा आणि सुव्यवस्था बिघडते, त्यामुळे हे धंदे बंद झाले पाहिजे अशी मागणी या आमदारांनी विधानसभेमध्ये केली. आणि मग त्यामुळे निश्चितच त्या बुलढाणा जिल्ह्याचे जे कोणी पोलीस अधीक्षक असतील किंवा त्या पोलीस बुलढाणा शहराचे ठाणेदार असतील, पोलीस यंत्रणा असेल, यांची चव्हाट्यावर त्यांनी म्हणजे उघड केली, त्यांना उघडं केलं. कारण गेल्या कित्येक वर्षापासून कृष्णप्रसाद नावाचे एस पी या बुलढाणा जिल्ह्यातून गेल्यापासून सातत्याने या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असा कोणता अवैध व्यवसाय नाही की जो चालत नाही. म्हणजे अवैध व्यवसायाची जे कोणती जी कुठली यादी असेल त्या यादीमधले जे कोणते धंदे असतील ते सर्वचे सर्व बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्याने बुलढाणा शहरात मतदारसंघामध्ये चालू आहेत. आणि याची संपूर्णता इत्थंभूत माहिती ही त्या गावच्या पोलीस पाटलापासून तर जिल्हा पोलीस अधीक्षकापर्यंत किंवा त्याहीपेक्षा वर यांना माहीत आहे. आणि त्यामुळे हे अवैध व्यवसाय चालवायचे म्हटलं की त्याला गावच्या पोलीस पाटलापासून, मी फार जबाबदारीनं बोलतो, पोलीस पाटलापासून तर वरचे जे कोणते पोलीस अधिकारी असतील तिथपर्यंत देणं घेणं करावं लागते. त्याशिवाय त्याला तो धंदा, व्यवसाय किंवा ते काम करता येत नाही. मग मंडळी, आता कृष्णप्रसाद गेल्या दिवसापासून कित्येक वर्ष झाले, तेव्हापासून आलेले जे जे कोणी जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक असतील, त्यांनी काय काय केलं, किती किती कमावलं, किती किती नेलं जवळ, यांची जर खरोखर तपासणी जर केली, या अधिकाऱ्यांची जर घर बंगले आणि यांची मालमत्ता जर तपासली तर तो फार मोठा संशोधनाचा विषय असेल. त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतापेक्षा, पगारापेक्षा कितीतरी कोटी रुपये कोटी रुपये त्यांच्या नातलगाच्या नावानं किंवा त्यांच्या इतरांच्या घरादारात सापडतील. एक ठाणेदार जर आपण जर या अनुषंगाने धरला तर त्या ठाणेदाराचीच मालमत्ता ठिकठिकाणी असल्याचं मला जेव्हा समजलं आणि मालमत्ता एवढी वाढते आहे की आता शेतातले फार्म हाऊससुद्धा त्यांनी त्यांच्या हयातीत, नोकरीच्या हयातीत बांधून घेणं सुरू केलेलं आहे. आणि मग तिथं तर जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत की ज्यांना त्या जिल्ह्यातल्या तमाम सर्व ठाणेदाराच्या मार्फत दरमहा बेमुलामपणे हप्ता पाठवल्या जाते. म्हणजे एका आमदारही विधानसभेत हा प्रश्न विचारला आणि त्यामुळे खरंच पोलीस खात्याची असली नसली चव्हाट्यावर निघाली हो. आणि दुसऱ्या दिवसापासून म्हणे त्या बुलढाणा शहरातले काही धंदे बंद झाले. म्हणजे तिकडे संजय गायकवाड बोलत असतानाच पोलीस यंत्रणा ती ऐकत होती आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की अरे आपल्याला आता आपली लाज काढल्या जाते आहे आणि नवे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहमंत्र्याचा सुद्धा पदभार आहे आणि ते जर कधी खवळले तर जिल्ह्याच्या ठाणेदारांची आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांची खैर नाही. यामुळे धावत पळत त्यांनी सर्व अवैध धंदेवाल्यांना तात्काळ फोन केले, सांगितले बाबा बंद करा, बंद करा, तुमचे आमदार तिथे विधानसभेत बोलतायत, तुमच्याच मतदारसंघामधले धंदे आहेत, तुमच्या ठिकाणी आहे, त्यामुळे आता जिल्ह्यातले धंदे आम्हाला बंद करावे लागतील, त्यामुळे तातडीनं बंद करा. आणि त्यामुळे भाजीपाल्याच्या दुकानासारखी लागलेली वरलीची दुकानं किंवा पानपट्ट्यांमध्ये भेटत असणाऱ्या पुळ्या अफीम चरस गांजा वगैरेच्या किंवा त्या कोणत्या कॅप्सूल ज्या गायकवाड साहेबांनी सांगितल्या त्या सर्व काही दिवसापूर्वी बंद म्हणजे पुरत्या बंद झालेल्या असतील. म्हणजे याचा जर साठा जर आज रोजी पोलिसांनी जर तपासला तर हा करोडो रुपयाचा साठा या बुलढाणा एकट्या शहरामध्ये असेल. कारण धंदे बंद झाले म्हणजे हे अकस्मात झालं. हे काय या धंद्यावाल्यांना माहीत होतं की असा कोणी आमदार तिथं चर्चा करेल आणि आपलाच आमदार चर्चा करेल आणि त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक तातडीनं किंवा पोलीस यंत्रणा आपल्याला तातडीनं बंद करायला लावेल. पण जो काही आणून ठेवलेला माल आहे तो कुठं आहे आता? तो तर जिल्ह्यात जाणार नाही, खपणार नाही, त्या ठिकाणी त्यांना खपवावं लागणार आहे, उलट ज्यादा दराने खपवावं लागणार आहे, कारण बंद आहे. बंद आहे म्हणजे भेटत नाही, भेटत नाही मग आम्हाला तर पाहिजे. मग ते अमुक अमुक ठिकाणी आहे, ती अमक्या किमतीत आहे, किंवा तुमच्या घरी आम्ही पोच देतो, त्याची डिलिव्हरी एवढी एवढी आहे, तो खर्च एवढा आहे.
त्यामुळे जे काही अवैध धंदे बंद झाले असं वरून सांगितले जाते पोलिसांच्या मार्फत, ते साफ खोटं आहे. कृष्णप्रसाद एस पी असताना कुणाची हिंमत नव्हती घरात गांजा चरस अफीम ठेवायची. आल्या आल्या त्यांनी त्यांच्या पोलिसांना पहिल्यांदा समज दिली होती की ज्या कोण्या पोलिसांच्या हद्दीमध्ये मला अशा पद्धतीचं अनुचित जे गृह खात्याची लाच वाट्यावर करणे अशा पद्धतीचं वर्तन करणारी कुणी व्यक्ती, कुणी संस्था, कुणी संघटना जर दिसत असेल आणि त्याला पाठीशी घालणारा जो कोणी ठाणेदार असेल, बीट जमादार असेल, त्याची खैर नाही. हे जेव्हा एस कृष्णप्रसाद यांनी सुचवलं त्यानंतर जिल्हा धाकी पेटला होता मंडळी, आणि तमाम धंदे बंद होते. कोण्या वेशामध्ये, कोणत्या वेशामध्ये, कोण्या वाहनातून हे कृष्णप्रसाद त्यांच्या गावात खेड्यात पोहोचतील याचाही नियम नव्हता. त्यामुळे पोलिसांकडे पाहण्याची तो हे धाक होता तो कृष्णप्रसादांनी त्या पोलीस खात्याची लाज राखली किंवा पोलीस खात्याचं नाव मोठं केलं. त्यांच्यानंतर आलेल्यांची तर आता नावही घेता येणार नाही, नावही सांगता येणार नाही. आणि शेवटी विधानसभेमध्ये आमदारांनी प्रश्न विचारावा लागते, यावरच बुलढाणा जिल्ह्याच्या पोलीस खात्याची काय अवकात आहे, काय असलियत आहे किंवा काय परिस्थिती आहे दिसून आली आहे मंडळी. जिल्ह्यामध्ये घाटाखालचे घाटावरचे जे काही पोलीस स्टेशन आहेत ना, या तमाम सर्व पोलीस स्टेशनमध्ये अंधाधुंद अवैध धंदे सुरू आहेत मंडळी. आता घाटाखालील काही तालुक्यामध्ये काही महिलांनी मध्यंतरी गावाखेड्यातल्या महिला येतात, दिवस दिवस त्या ठाण्यामध्ये बसतात, ठाणेदार महिला येणार आहे म्हणून गायब राहतात, तिथं हजर राहत नाहीत. मग तिथला कुठला तरी सेकंड पी एस आय याच्या हाती ते निवेदन दिल्या जाते आणि तो म्हणते ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बंद केलं जाईल, बंद केलं, बंद केलं. आणि दोन दिवस बंद होते आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा जागा बदलून त्याच गावात जागा बदलून धंदा सुरू होते. संग्रामपूर तालुक्यातील आदर्श गाव वकाना येथील शेकडो महिला जवळपास सात आठ महिन्यापूर्वी संग्रामपूर म्हणजे तामगाव पोलीस स्टेशनमध्ये आल्या होत्या. आदर्श गाव. आणि या गावामध्ये संजय गायकवाड सांगतात त्या पद्धतीनं भाजीपाल्याच्या दुकानासारखी देशी दारूची अवैध विक्री की त्याच्या गावापासून देशी दारू दुकान जवळपास पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. अशा ठिकाणी देशी दारूच्या दुकानातील ओरिजिनल ब्रँड तिथं विकल्या जातात आणि डायरेक्ट पोच डिलिव्हरी होते.
तर त्या गावच्या महिला पोलीस स्टेशनमध्ये आल्या होत्या. पत्रकारांना बोलावलं, पत्रकारांसमोर निवेदन दिली, निवेदनाचे फोटो आले, बातम्या आल्या. अजूनही ते ठाणेदार या ठिकाणी आहेत, कुठंही बदल झालेला नाही मंडळी. म्हणजे आता यापुढे आमदाराच्या घरी जावं लागेल त्या महिलांना आणि आमदारांना सांगावं लागेल की साहेब तुम्ही पोलीस स्टेशनला इथून फोन नका करू, तुम्ही विधानसभेमध्ये हा आवाज उचला, विधानसभेमध्ये. कारण विधानसभेमध्ये आवाज उचलला तो अख्खा महाराष्ट्र पाहते आणि महाराष्ट्र पाहिल्यानंतर त्या जिल्ह्याच्या ठाणेदाराची, पोलिसांची, अधिकाऱ्यांची अब्रू चव्हाट्यावर निघते आणि आपली अब्रू चव्हाट्यावर निघली म्हणजे मग पोलिसांनी अवैध धंदे बंद करावे वाटतात. अशी परिस्थिती आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या किंवा त्या जिल्हा मुख्यालय असणारे आमदार संजय गायकवाड यांचं खरोखर कौतुक किंवा अभिनंदन करावं वाटते. मंडळी, खरंच हे अधिकारी किंवा हे लोकप्रतिनिधी जेव्हा बोलतील तेव्हाच बंद होते बरं, कारण तुमचा आमचा ऐकणारा कोणी नाही, आता कोणी नाही. एखादी संघटना किंवा एखाद्या कार्यकर्ता किंवा एखाद्या पत्रकारांनी जर बातमी छापली तर पोलीस त्या दोन नंबरवाल्याला, अवैध धंद्यावाल्याला सांगतात की बाबा त्या पत्रकाराला सांभाळून घे, आम्हाला काय देताय ते देऊनच राहिला, त्यालाही काही दे. म्हणजे आमच्यासारखी आमच्यासारखं भ्रष्ट त्या पत्रकारालाही कर आणि तुझा धंदा चालू दे. म्हणजे हे सर्व करत असताना त्या अवैध धंद्यावाल्याला ते ते काही जो वस्तू किंवा विक्रीचा व्यवसाय करत असेल ती वस्तू केवढ्याची पडते हो. म्हणजे अस्सी रुपयाची देशी दारूच्या दुकानावर मिळणारी क्वार्टर ती त्याला जर तिथे विकायची असली ना, पोलिसांना महिन्याकाठीचा हप्ता आणि त्या पत्रकारांना की ज्यांनी त्याची बातमी छापून पोलिसांची इज्जत चव्हाट्यावर आणली किंवा त्या भागात अवैध धंदे सुरू असल्याचं माहिती प्रशासनाला किंवा वरिष्ठापर्यंत गेली तर त्या पत्रकाराला मॅनेज करण्यासाठी म्हणून त्याला जर काही द्यायचं असेल तर ती वस्तू केवढ्याची पडेल त्याला आणि हा पैसा जाईल कुठून, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत एखाद्या आमदाराने प्रश्न विचारला तरच हे होते, अन्यथा होत नाही. हाही एक हेही एक उदाहरण दिसून आलेलं आहे. असे काही शहर आहेत, मग ते बुलढाणा जिल्ह्यातली संतनगरी असेल, खामगाव शहर असेल, मलकापूर असेल, जळगाव जामोद असेल, संग्रामपूर असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा असेल, एक तालुका किंवा एक पोलीस स्टेशनचं मुख्यालय किंवा एक पोलीस स्टेशनचं गाव असं नाही की ज्या ठिकाणी अवैध धंदे नाहीत. अनेक ठाणेदार हे वरिष्ठांना लाखो लाखो कोटी कोटी रुपये देऊन ठाणं विकत घेतात आणि सांगतात की या ठाण्यात मला दोन वर्षे राहायचं आहे आणि त्यासाठी म्हणून जे कोणी मंत्री असतील त्यांच्यापर्यंत लिंक लागते आणि त्याचाही वाटा त्यांना जाते आणि मग ते ठाणं घेतात आणि मग त्या ठाण्याच्या हद्दीत तसा ठाणेदाराला म्हणजे अवैध धंद्यामध्ये एक वातावरण तयार होते की क्या है हमारे लिए अब मसीहा आ गए.
असे वादग्रस्त मशिहे प्रत्येक पोलीस स्टेशनला किंवा तालुक्याला आहेत. त्यामुळे हे मशिहेही बदलले पाहिजेत गायकवाड साहेब. आणि या मशियांना या मशियांचा जो मशिया आहे जिल्हा पोलीस अधीक्षक, हा जर खरंच कृष्णप्रसाद असला तर हे सर्व बदलू शकते. आणि तशी जर व्यक्ती आली तर आमदारांना विधानसभेमध्ये जे काही महत्त्वाचे कामाच्या अनुषंगाने बोलावं लागते, काही जे विषय बोलावे लागतात, त्यात हा अवैध धंद्याचा विषय बोलण्याची गरज पडणार नाही. कारण हे कर्तव्य त्या पोलीस खात्याचं आहे, ते कर्तव्याला विसरतात आणि त्याचा प्रचंड त्रास आमदाराला घरापर्यंत आला, घरापर्यंत. अनेक ठिकाणचे आमदार आपण म्हणतो का बोलत नाहीत, कारण त्यांचा एवढा त्रास त्यांच्या घरापर्यंत नसते. संजय गायकवाडांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणजे त्यांच्या घराजवळ काही गाडी जळली होती म्हणे, त्याच्यातले आरोपी अजून सापडले नाहीत. तोही राग असेल संजय गायकवाडांचा. काही का असे ना, या निमित्तानं एक महाराष्ट्र विधानसभेमध्ये एक आमदार, आणि तोही सत्तारूढ आमदार, सत्तेतले आमदार, यांना बोलावं लागलं. बुलढाण्यात तर काही दिवसापूर्वी हेही झालंय मंडळी की विरोधी पक्षाचे आमदार लिंगाडे वगैरे वगैरे यांनी काहीतरी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये या जिल्हा जिल्ह्यातले त्या शहरातले अवैध धंदे बंद करण्यासाठी म्हणून एक ठाण मांडलं होतं महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी ठाण मांडलं आणि तिथं आमदार वगैरे वगैरे अशामुळे त्या त्या ज्या ज्यांच्या अगोदरचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक होते त्यांच्याकडे चर्चा केली आणि त्यांनी त्यांना शब्द दिला की नाही आता आम्ही ते सर्व बंद करू, पण कुठलंही बंद झालं नाही. आणि आज रोजी शेवटी विधानसभेपर्यंत हा आवाज घ्यावा लागला की ज्या बुलढाणा शहरामध्ये दोन तीन म्हणजे दोन एक आमदार पुन्हा अगोदर आहेत आणि हे दुसरे आमदार आहेत, सरकारातले आहेत आणि विरोधातले आहेत, दोन्ही पक्षाचे आमदार त्या बुलढाणा शहरामध्ये आहेत. आमच्या पदवीधरांचे आमदार आहेत लिंगाडे आणि विधानसभेचे आमदार आहेत संजय गायकवाड. त्यामुळे लिंगाड्यांचा आवाज हा पाहिजे तेवढा टिकला नाही आणि शेवटी हा आवाज टिकत नाही हे जेव्हा समजलं तेव्हा गायकवाडांनी हा विधानसभेमध्ये आवाज गेला. पण आता गायकवाडांना हे सुद्धा लक्ष ठेवावं लागेल की हे धंदे किती दिवस बंद राहतात, किंवा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ट्रकचे ट्रक अवैध गुटख्याचे ट्रक पकडल्या जातात आणि तो गुटखा जो पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहे, पोलिसांच्या ताब्यात आहे, हाही कसा कुठं जातो हेही तपासावं लागेल. त्यामुळे या निमित्तानं खरंच मी संजय गायकवाडांचं अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीची मागणी अनेक आमदारांनी आपल्या मतदारसंघात केली पाहिजे अशी अपेक्षा करतो. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपलं sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.